ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास पाचवा द्वैतकल्पना निरसन नाम. श्रीराम समर्थ. केवळ ब्रह्म जे बोलिले ते अनुभवास आले आणि मायेचे नी लागले अनुसंधान. ब्रह्म अंतरी प्रकाशे आणि माया ही प्रत्यक्ष दिसे. आता हे द्वैत निरसे कवने परी हो. तरी आता सावधान एकाग्र करुनिया मन, माया ब्रह्म हे कवन जाणत आहे. सत्य ब्रह्माचा संकल्प मिथ्या मायेचा विकल्प, ऐसिया द्वैताचा जल्प मनच करी. जाणे ब्रह्म जाणे माया ते एकच जाणावी तुर्या. सर्व जाणो म्हणोनिया सर्व साक्षिणी. ऐक तुर्येचे लक्षण जेते सर्व जाणपण, सर्वची नाही कवन जाणील गा. संकल्प विकल्पाची सृष्टी झाली मनाची या पोटी, ते मनची मिथ्या सेवटी साक्षी कवनू. साक्षित्व चैतन्यत्व सत्ता हे गुण ब्रह्माची या माथा, आरोपिले जाण वृथा माया गुणे. घटामटाचे निय गुणे त्रिविधा आकाश बोलणे, मायेचे नि खरेपणे गुण ब्रह्मी. जव खरेपण मायेसी तवचे साक्षित्व ब्रह्मासी, माया अविद्येसी निरासी द्वैत कैसे. म्हणून सर्व साक्षी मन तेची झाली या उन्मन, मग तुर्यारूप ज्ञान ते मावळून गेले. जयास द्वैत भासले ते मन उन्मन झाले, द्वैत अद्वैताचे तुटले अनुसंधान. एवं द्वैत आणि अद्वैत होय वृत्तीचा संकेत, वृत्ती झाली या निवृत्त द्वैत कैसे. वृत्तीरहित ते ज्ञान तेची पूर्ण समाधान, जेथे तुटे अनुसंधान माया ब्रह्मीचे. माया ब्रह्म ऐसा हेत मने कल्पिला संकेत, ब्रह्म कल्पने रहित जाणती ज्ञानी. जे मन बुद्धी अगोचर जे कल्पनेहून पर, ते अनुभवता साचार द्वैत कैसे.
द्वैत पाहता ब्रह्म नसे, ब्रह्म पाहता द्वैत नासे. द्वैताद्वैत भासे कल्पनेसी, कल्पना माया निवारी, कल्पना ब्रह्म थावरी. संशय धरी आणि वारी तेही कल्पना. कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान. ब्रह्मी लावी अनुसंधान तेही कल्पना. कल्पना द्वैताची माता, कल्पना नेपती तत्वता. बद्धता आणि मुक्तता कल्पना गुणे. कल्पना अंतरी सबळ, नसते दावी ब्रह्मगोळ. शना एका ते निर्मळ स्वरूप कल्पी, शना एका धोका वाहे, शना एका स्थिर राहे, शना एका पाहे विस्मित होऊनी, शना एका ती उमजे, शन एका ते निर्बुजे. नाना विकार करीजे ते कल्पना जाणावी. कल्पना जन्माचे मूळ, कल्पना भक्तीचे फळ, कल्पना तेची केवळ मोक्षदाती. असो ऐसी कल्पना साधन दे समाधाना, एरवी हे पतना मूळच की. म्हणून सर्वाचे मूळ ते हे कल्पनाच केवळ, इचे केलिया निर्मूळ ब्रह्मप्राप्ती. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, मिथ्या कल्पनेचे भान उडून जाये. शुद्ध ब्रह्माचा निश्चयो करी कल्पनेचा जयो, निश्चितार्थ संशय तुटून गेला. मिथ्या कल्पनेचे कोडे कैसे राहे साचा पुढे, जैसे सूर्याचे ने उजडे नासे तम, तैसे ज्ञानाचे ने प्रकाशे मिथ्या कल्पना हे नासे. मग हे तुटे अपैसे द्वैतानुसंधान, कल्पनेने कल्पना उडे. जैसा मृगे मृग सापडे, का शरे शर आतुडे आकाश मार्गी. शुद्ध कल्पनेचे बळ झालिया नासे सबळ, हेची वचन प्रांजळ सावध ऐका. शुद्ध कल्पनेची खून स्वये कल्पिजे निर्गुण, स्वस्वरूपी विस्मरण पडोची नेदी. सदा स्वरूप संधान करी द्वैताचे निरसन, अद्वै निश्चयाचे ज्ञान तेची शुद्ध कल्पना. अद्वैत कल्पिते शुद्ध, द्वैत कल्पिते अशुद्ध, अशुद्धतेची प्रसिद्ध सबळ जाणावी. शुद्ध कल्पनेचा अर्थ अद्वैताचा निश्चितार्थ, आणि सबळ व्यर्थ द्वैतकल्पी. अद्वैत कल्पना प्रकाशे, तेची शेने द्वैत नासे, द्वैतासरसी निरसे सबळ कल्पना. कल्पनेने कल्पना सरे, ऐसी जाणावे चतुरे, सबळ गेलिया नंतरे शुद्ध उरली. शुद्ध कल्पनेचे रूप तेची जे कल्पी स्वरूप, स्वरूप कल्पिता तद्रूप होय आपण. कल्पनेसी मिथ्यत्व आले, सहजी तद्रूप झाले, आत्मनिश्चय नासले कल्पनेसी.
जेची शने निश्चय जळे तेची शने द्वैत उफाळे. जैसा अस्तमानी प्रबळे अंधकार तैसे ज्ञान होता मळीन अज्ञान प्रबळे जाण. या कारणे श्रवण अखंड असावे. आता असो हे बोलणे झाले. आशंका फेडू एका बोले. जयास द्वैत भासले ते तू नव्हेसी सर्वथा. मागील आशंका फिटली. इतकून हे कथा संपली. पुढे वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे द्वैतकल्पना निरसन नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.